सीबीने जी रेड केलेली आहे आणि त्यांना कुठेतरी एका षडयंत्रामध्ये अटकवण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याचा मी तीव्रतिकार करतो केवळ आणि केवळ निंदे गटामध्ये सहभागी झाले नाही म्हणून अशा पद्धतीने विषावित असलेल्या शिवसेनेच्या आमदार राजन साळवींना त्रास देण्याचं जे कपटकारासा रचलं रचलं जात आहे हे अत्यंत निंदनीय आहे आणि मला अभिमान आहे आमदार राजन साळवी यांचा किती त्रास द्या पण मी उद्धव साहेबांची साथ सोडणार नाही हे कन्फर्म सांगणारे राजन साळवी त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे परंतु त्याचबरोबर मी एसीपी एसीपी आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना इशारा देऊ इच्छितो अशा पद्धतीने निष्ठावंतांचं खच्चीकरण करण्याचं जर तुम्ही काम करत असाल तर राजन साळवी सारख्या लाखो निष्ठावंतांच्या या प्रयत्नातूनच उद्याची शिवसेना उभी राहणार आहे म्हणून तुम्ही त्रास देताना पुन्हा एकदा विचार करा कोणत्या प्रसंगाने किती त्रास द्या त्यातून त्या दमनशाहीला राजांचा भीक झालणार नाही